नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर. पुण्यात झिका व्हायरसने शिरकाव केलाय. शहरातील एरंडवणा परिसरात झिका व्हायरसचे दोन रुग्ण आढळलेले आहेत. एक डॉक्टर आणि त्यांच्या मुलीला झिका व्हायरसची लागण झाली. या रुग्णांच्या संपर्कात आलेल्यांमध्ये झिका व्हायरसच्या अद्याप कोणतीही लक्षणे आढळून आलेली नाही. झिका रोग हा एडिस इजिप्ती या डासांमुळे होतो. त्यामुळे पुणे महानगरपालिकेकडून प्रतिबंधात्मक उपाय सुरू करण्यात आलेले आहेत.
रुग्ण आढळलेल्या परिसरात औषध फवारणी सुरू करण्यात आले तर झिका व्हायरसला रोखण्यासाठी काय उपाय करता येऊ शकतात जाणून घेऊया. घराभोवती पाणी साचू देऊ नका. संपूर्ण शरीर झाकलं जाईल असे कपडे घाला. डास प्रतिरोधक औषधांचा वापर करा. झोपताना मच्छरदाणीचा वापर करा. गर्भवती महिलांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानं काळजी घ्या. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत साई फोटो अँड व्हिडिओग्राफी, कुरुळप, इस्लामपूर. आमच्याकडे मॉडेलिंग फोटो, लग्न समारंभ, राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून मिळतील. तसेच यूट्यूब, फेसबुकवर लाईव्ह कार्यक्रम करून मिळतील. यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता: डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर, अल्लामा चौक, इस्लामपूर. Proprietor Sai Dilip Mohite. Mobile number 9830295694 व 7972331535.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.